राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
शौचासंदर्भात वास्तुशास्त्राचे काही नियम आहेत का?
सूर्याला सन्मुख राहून मलमूत्राचा त्याग करू नये असा नियम आहे. सकाळी सूर्य पूर्वेला असतो, त्यामुळं सकाळी पूर्वेला तोंड करून शौचाला बसू नये. मध्यान्हीला सूर्य दक्षिणेकडे असतो, त्यावेळी दक्षिणेला तोंड करून शौचाला बसू नये. आणि सायंसमयी सूर्य पश्चिमेला असतो, म्हणून त्यावेळी पश्चिमेला तोंड करून शौचाला बसू नये. शौच करताना डोकं आणि कानावरून कापड ओढावं. शौचाला बसल्यानंतर पाय समतल असावेत. स्वतःच्या विष्ठेचं अवलोकन करू नये. चुकून स्वतःची विष्ठा पाहिली गेली तर लगेच सूर्याचं किंवा गायीचं दर्शन घ्यावं.
दात घासण्यासाठी काही नियम आहेत का?
दात घासताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून उभं राहू नये. पूर्व, उत्तर आणि ईशान्येकडे तोंड करून दात घासावेत. पूर्वेला तोंड करून दात घासले तर धैर्य, आनंद आणि आरोग्याची प्राप्ती होईल. दक्षिणेला तोंड करून दात घासले तर कष्ट आणि पश्चिमेला पराभव अशी फळं मिळतील. उत्तर आणि ईशान्येकडे तोंड करून दात घासले तर सर्व कामना पूर्ण होतील असं ग्रंथ सांगतात.
माझं घर टी जंक्शनवर आहे. मी घरासमोर कारंजं केलं तर चालेल का?
घराच्या समोर कारंजा असेल तर घरावर येणाऱ्या रस्त्यामुळे तयार झालेली शार्ची किंवा समोरच्या बिल्डिंगच्या टोकदार कोण्यांमुळे निर्माण झालेली शार्ची, शार्ची म्हणजे वाईट ऊर्जा, तर ही वाईट ऊर्जा नष्ट होते. म्हणून घरासमोर कारंज चालेल, पण मुख्य दाराच्या अगदी समोर नको.
घराच्या चारही बाजूला veranda चालतो का? व्हरांड्याबद्दलचे नियम सांगा.
घराच्या चारही बाजूनं veranda ठेवता येतो. अशा व्हरांड्याला सुस्थित असं म्हणतात. घराच्या समोर असणारा veranda पागोट्याप्रमाणे असतो. पागोटा जसं डोक्याचं रक्षण करतो तसा हा veranda घराचं रक्षण करतो, सुखसमृद्धी देतो. घराच्या मागच्या बाजूला असलेल्या व्हरांड्याला सायाश्रय अर्थात सायंकाळची सावली असं म्हणतात आणि डाव्या आणि उजव्या बाजूला असलेल्या व्हरांड्याला शवस्तंभ म्हणतात. घराच्या समोर veranda असेल तरच मागं किंवा अन्यत्र veranda ठेवावा. पुन्हा एकदा सांगतो, घराच्या समोर जर veranda असेल तरच अन्य ठिकाणी व्हरांडे ठेवायचे आहेत. घराच्या समोर veranda न ठेवता मागं किंवा डाव्या किंवा उजव्या बाजूला veranda ठेवला तर अपमृत्यू आणि आर्थिक हानी अशी फलं मिळतात.
मी सॉफ्टवेअर कन्सल्टंट आहे आणि भविष्यात पार्ट टाईम सॉफ्टवेअरचे क्लासेस चालवू इच्छितो. घरात कोणत्या ठिकाणी ते चालवावेत? कॉम्प्युटर आणि व्हाईट बोर्ड कुठे ठेवावं?
घराच्या ईशान्येला किंवा उत्तरेला जागा असेल तर तिथं क्लासेस चालवावेत.
उत्तर किंवा पूर्व भिंतीला लागूनच व्हाईट बोर्ड ठेवावा. कॉम्प्युटर त्या रूमच्या आग्नेयेला पूर्वमुख ठेवावा.
मुलांच्या स्टडी टेबलसाठी कोणतं मटेरियल चांगलं?
स्टडी टेबल देवदार लाकडाचंच बनवावं असा सल्ला देईन. देवदार लाकडाच्या फ्रिक्वेन्सी आणि मानवी शरीराच्या फ्रिक्वेन्सी सारख्या असतात. आजकाल टी व्ही, चित्रपट आणि मित्रांची संगत वगैरेमुळे टीन एजमधील मुलांच्या मानसिकतेत विचित्रपणा येण्याची शक्यता असते. देवदार लाकडाच्या संगतीत मुलं राहिली तर त्यांच्या बायोलॉजिकल फ्रिक्वेन्सी ताळ्यावर राहायला मदत होते.
घरात बीम आला असेल तर त्यावर काय उपाय करता येईल?
बांबूच्या दोन बासऱ्या घेऊन त्या प्रथम लाल रिबीनीत गुंडाळाव्यात. नंतर लाल धाग्यानं बांधून त्याच धाग्याच्या सहाय्यानं त्या बीमवर अशा प्रकारे टांगाव्यात की त्यांची फुंकण्याची बाजू एकमेकांकडे राहील आणि तिथून पंचेचाळीस अंशाच्या कोनात त्या लटकतील. याशिवाय या बीमच्या दोन्ही कडांवर कापडाची झालरही फिक्स करावी. फक्त या दोन उपायांमुळे बीमचा दोष नक्की नाहीसा होतो.
शेवटच्या मजल्याचं छप्पर तापतं म्हणून वास्तूला त्रास होतो असं म्हणतात, ते खरं का? उपाय काय?
तापतं ते बिघडते हे सूत्र कायम लक्षात ठेवा. शाळेत असताना चुंबकीय विकर्ष रेषेचा एक प्रयोग आपण करीत असू. त्यात एका पुठ्ठ्यावर लोखंडाचा किस पसरवत असू. त्या पुठ्ठ्याच्या खालून चुंबक फिरवला तर पुठ्ठ्यावरील लोखंडाच्या किसाला छान रांगोळीसारखा आकार येत असे. पण हा चुंबक तापवला आणि पुन्हा पुठ्ठ्याखालून फिरवला तर ही रांगोळी विस्कटत असे. या प्रयोगाचा अर्थ असा की तापतं ते बिघडतं. अर्थात तापलेल्या छपराचा त्रास वास्तूत राहणाऱ्यांना होतोच. छपराचा जास्तीत जास्त उतार उत्तरेला करता आला किंवा छपरावर आणखीन एक कौलाचं छप्पर करता आलं तर बघावं.
चित्रकलेचा जन्म कसा झाला?
चित्रकलेचा जन्म कसा झाला याची कथा मोठी रंजक आहे. नर आणि नारायण नावाचे ऋषी होते. घोर तपस्येला बसले होते. त्यांच्या तपसामर्थ्यामुळे इंद्राचं आसन डळमळीत होऊ लागलं. मग ऋषींचा तपोभंग करण्यासाठी इंद्राने नेहमीची खेळी खेळली. रूपवान अप्सरा मुनींकडे पाठवून दिल्या. त्या अप्सरा बघून नर ऋषी स्खलित होऊ लागले, पण नारायण ऋषींनी इंद्राचा डाव ओळखला. त्यांनी एक आंब्याची डहाळ तोडली आणि तिच्या चिकापासून स्वतःच्या मांडीवर लावण्यवतीचं एक अफलातून चित्र रेखाटलं. विश्वातलं ते पहिलं चित्र होतं. ऋषी नारायणांचं रेषांवर प्रभुत्व होतं. शरीराच्या प्रमाणबद्धतेचं त्यांचं ज्ञान सखोल होतं. त्यामुळंच त्यांनी काढलेल्या चित्रा इतकी सुंदर आणि कमनीय स्त्री त्रिभुवनात नव्हती. ते चित्र ऋषींनी जिवंत केलं, सजीव केलं. हीच ती उर्वशी. उर्वशीचं अद्वितीय सौंदर्य बघून इंद्रानं पाठवलेल्या रूपवान अप्सरा खजील झाल्या, शर्मेनं मान खाली घालून चालत्या झाल्या.
नारायण ऋषींनी मग चित्रकलेचं हे ज्ञान लोककल्याणासाठी विश्वकर्म्याला दिलं आणि तिथून या कलेचा प्रसार होत गेला. तात्पर्य काय, तर उर्वशीचा जन्म ही घटना चित्रकलेला जन्म देणारीही ठरली. उर्वशीचं चित्र हे विश्वातलं पहिलं चित्र आणि नारायण ऋषी हे आद्य चित्रकार.
आतील दरवाजांच्या उंचीचं प्रमाण कसं असावं?
सर्व दरवाजांची लांबी, रुंदी आणि उंची मुख्य दरवाजापेक्षा किमान एक इंचानं तरी कमी हवी.
दरवाजावर लिंबू मिरची टांगावी का? लिंबू मिरची टांगण्याची योग्य पद्धत सांगा.
लिंबू मिरची व्यापारी कार्यालयं आणि दुकानं यांच्याच दारावर टांगायची आहेत, घराच्या दारावर नकोत. लिंबू मिरची टांगताना चुकाही फार होतात. दर शनिवारी पोरं टोरं लिंबू मिरची घेऊन रस्त्यावर किंवा सिग्नलवर विकताना दिसतात. सरसकट तेच खरेदी करून वापरलं जातं. कोळशाच्या तुकड्यावर दोन चार मिरच्या आणि लिंबू धाग्यात ओवून जे काही विकलं जातं, बनवलं जातं, त्याचा काही उपयोग नाही. सगळं रेडीमेड मिळवण्याच्या नादामध्ये जो सुपरिणाम मिळवायचा आहे तो राहून जातो. मुळात दर शनिवारी लिंबू बदलणं हे चुकीचं आहे. फक्त अमावस्या आणि पौर्णिमेलाच लिंबू बदलायला हवा. एक तांब्याची तार घ्यायची आहे, दुसऱ्या कोणत्याही धातूची चालणार नाही, फक्त तांब्याची तार घ्यायची आहे. त्यात प्रथम बिब्बा, नंतर लिंबू, नंतर बिब्बा, नंतर सात हिरव्या देठाच्या मिरच्या आणि शेवटी बिब्बा या क्रमानं ओवायचे आहेत. अमावस्या आणि पौर्णिमेला फक्त वस्तू उकिरड्याच्या ठिकाणी फेकाव्यात आणि तार तीच ठेवून नवीन वस्तू ओवाव्यात. चांगला परिणाम मिळवायचा असेल तर हा विधी या पद्धतीनंच व्हायला हवा. राधे राधे.